पिंपळगाव कोलतेला आहे तर कार्यक्रम बदलला तुमच्या.
आज
संध्याकाळी टीमच येऊ राहिली, बबलू शेटन आम्ही सगळी.
काही गावे हसनाबाद सर्कलमधील
आठ वाजतील तुमच्याकडे शेवटचा कार्यक्रम तुमचा, आठ नऊ वाजतील लगेच.
व इतर सर्कल
या पण या ना.
हो हो हा.
या.
नाही नाही पाहू मी सगळे जमवतो कार्यकर्ते वगैरे
हसनाबादपासून
आता कुठे आहे तुम्ही?
संध्याकाळी मग थोडं
विटा,
बर बर.
दोन्ही विटे,
हा.
पिंपळगाव कोलते,
चेहरा किती एवढे आपली.
आम्ही पिंपरीला या मग आता.
सावखेडा,
या आता स- आम आदमीचे हे अध्यक्ष
ते महाराज पण आता यावेळेस काम करायला नाही वाटतं. ते राम महाराजची गोष्ट काय नाव त्याचं?
पिंपरी,
आणि दमन नाही मग इकडे पिंपरी येतो आम्ही.
त्यानंतर एकेफळ,
ते महाराज येत होते राम महाराज महाराज भारी गोष्ट आहे.
ठीक आहे.
नंतर खडकी, जवखेडा पवार
हा,
व
हे उपस्थित आहे, त्यांच्यासोबत सर्व टीम, दोन्ही पवार, सर्व अण्णा असतील
हा मी फोनवर ऐकलं तुमचं.
खुर्द जवखेडा
सगळेच. मी सर्वांना गावकऱ्यांना विनंती करतो की बाबा आता
आमच्या इकडे मोर्चावर तेव्हा चालू होतं तुमचं मराठा आरक्षणमध्ये.
व कोठा,
आपल्याला बदल करण्याची वेळ आली आहे.
आपण आता
ती चाळीस वर्षापासून हेच आहे, आता बदल करा. कारण की आपण आपल्या भारताचंच आता कुठतरी अस्तित्व धोक्यात आलं, मी तर असं म्हणेल.
त्यानंतर जानेफळ,
कारण की यांनी घटनेवर सुद्धा गदा घालण्याचं काम सुरू केलं आहे.
चिंचोली,
ते म्हणतात चारशे पार, चारशे पार काय लागते? गो माता का चारशे पार लागत आहे का?
चांधाई ठोंबरी
चारशे पार यासाठी लागत त्यांना की
हे
या पवार साहेब, राम राम.
घटनाला कुठेतरी आपल्याला दुरुस्त करायची, त्यांच्या हिशोबाने घटना होईल.
बरेच सर सर्कल
आणि मी तर म्हणतो जर आता दुर्दैवाने जर मोदी आला तर पुढं आपल्याला इलेक्शन होणार नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते बबलू भैया चौधरी, दमवान्ना वानखेडे, आम आदमी पार्टी तालुका अध्यक्ष जनार्दन भागाजी पाटील सोळुंके
येत्या तेरा तारखेला पंजा निशाणीसमोर बटन दाबा व कल्याण काळे साहेबाला लोकसभेत पाठवा. या ठिकाणी हुकुमशाही चालू आहे, कोणाचं काम होत नाही. जर काम करायचं तर तो हे करतो, तो ते करतो, नाही तर मग आमचं काम कर, नाही तर मग तुला जेलात घालतो, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
व गजानन वनारसे,
मी मराठा आरक्षणमध्ये काम करत असताना त्या गावातल्या सर्वांनाच माहीत आहे, सर्व टीम होती आमची.
भाऊसाहेब पाटील सोळुंके
भरमसाठ गुन्हे दाखल झाले आमच्यावर, दहा ते पंधरा गुन्हे दाखल झाले. आम्ही काही वाईट केलं नाही, आम्ही समाजासाठी भांडत होतो, पण तरी सुद्धा संबंधित व्यक्तींनी, संबंधित इथल्या खासदारांनी आमच्यावर गुन्हे दाखल.
व अन्याय कार्यकर्ते आम्ही संयुक्तिक
च्या प्रचारनिमित्त आमच्यासोबत आलेले भाऊसाहेब
प्रचार दौरा केला असताना घेतलेले
येऊ द्या ना.
सोळंके साहेब,
हे
तुमची येऊ द्या ना मग थांबा का
अशोक पवार, पी बी पवार,
लाईव्ह दृश्य
वडाची सावली.
सगळे मान्यवर, जास्त काय बोलणार नाही,
व कॉर्नर बैठका
बिलकुल.
सगळ्याचं नाव घेण्याचा वेळ जाणार आहे.
हे आम आदमी पार्टी खातगाव
आपण ना सगळं नाव घ्यायचा वेळ जाणार आहे.
नाही नाही, चालू सुरू करा लगेच.
चॅनल भोकरदन तालुका व
जे गावातील जे वडीलधारी
सर्व
बबलू शेट्टी टीम,
युवक और मतदार,
दृश्य दाखवत आहे.
बबलू शेट्टी टीम.
सर्कलमधील गावनिहा कॉर्नर बैठका व प्रचार केला असताना
आपल्याला जास्त काय बोलणार नाही. आता वारा अण्णा आणि त्याच्या वारा
हा,
घेतलेले दृश्य.
चालू आहे, मी त्याचा साक्षी आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
कमीत कमी आमच्या अडीचशे जे गावावर गाव झालेले आहे और तीन चार मतदारसंघमध्ये एक माझी मोठी टीम आहे, तर मित्र आहे. अशी अशी लाट कधी आयुष्यामध्ये बघितली नाही.
खरी गोष्ट आहे.
तुम्हाला इतकी खात्री देतो, आपला उमेदवार कमीत कमी दीड लाखाचा फरकाने पुढे निवडून येणार आहे.
पुढे.
लोकसभा.
महाविकास आघाडीमध्ये कुणाला तिकीट भेटू द्या.
शंभर टक्के.
या दादा, दादा इकडे या, इकडे या या या. हा, बंद करा ते, परत काढा, बंद करा.
अरे आजीनाथ चाल. अरे ते आजीनाथ ते फोटो काढून घ्या बरं चौधरी साहेबाबरोबर. अरे ये बाबा पुढे ये. ओ चौधरी साहेब, हे आमच्या रुमाल टाका तुमच्या हाताने, फोटो घ्या या. अरे
घ्या.
अरे या ना इकडे या ना.
अरे असं नाही गाडी
परेश केला का पोरानं?
एक प्रवेश म्हणल्यानंतर
ठीक आहे.
बसा बसा.
हजार रुपये मिळणार तुम्हाला पंजाब मतदान केल्यावर. पोराला नोकऱ्या लागून नाही राहिल्या, त्याला छोकऱ्या भेटून नाही राहिल्या, त्याच्यामुळे आपल्याला पंजाला बदनाम करावंच लागेल ना. मालाला भाव नाही आपल्या शेतीच्या, त्याच्यासाठी बदलावं लागेल आपल्याला.
असं का? नाही नाही, माझ्याकडे यायचं ना, काम असलं ना. हा हा हा, अरे हा.
पण विषय कुठं येता अशोक भाऊ, माणसाचा जन्म हा काय माणूस काही की काही सांगायला येत नाही सगळं.
या रे बरोबर.
एक्केबळ या ठिकाणी एक कॉर्नर मिटिंग घेत असताना मतदाराशी भेटगाठ घेऊन मतदारांना प्रवृत्त करत मतदान करून घेण्यासाठी सर्व गावकरी जमलेले आहे आणि या ठिकाणी सर्वांनी निर्धार केलेला आहे की यावेळेस माननीय कल्याण काळे यांना विजय करून खासदार करून विधानसभेत पाठवायचं आहे.
डॉक्टर कल्याण काळे साहेबांचा, डॉक्टर कल्याण काळे साहेबांचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा.
कल्याण काळे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हा चौस.
बोला नेताजी. अरे दोन नेते झाले एकाच ठिकाणी आता. तुमचे फोटो मागवते आम्ही जातो तसंच.
बस बस बस.
Okay okay okay. बरं, तुम्ही फिरू लागले का?
मित्रांनो, होऊ घातलेली निवडणूक महाविकास आघाडी, महाविकास आघाडीच्या प्रचारार्थ सर्व महाविकास आघाडीतील विविध पक्ष, आम आदमी पार्टी व महाविकास आघाडी म्हणलं तर सर्व आलेच. तर नावाचं नावामध्येच कल्याण आणि सन्माननीय कल्याणरावजी काळे साहेब हे होणारे खासदार आहे. खासदार झाल्याच्या नंतर हे मंत्री देखील होऊ शकतात आणि हे मंत्री जर झाले तर हे फक्त आम जनतेला लुटणारे मंत्री राहणार नाही. जसे सन्माननीय आपल्या सर्कलचे केंद्रीय मंत्री यांना जसंच रक्त पब्लिकचं शोषण केलं, हे असे कल्याणराव काळे करणार नाही ही हमी देतो. हे माझं चार पिढ्या बसून माझी आजी इथली, माझे मामा इथले, माझ्या दोन चुलत्या इथल्या, म्हणजे असं हे संपूर्ण गाव माझं नातलग आहे. आणि त्या उमेदीना आणि त्या आत्मविश्वासानं या गावकरी मंडळीला हे उद्देशून आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. डॉक्टर कल्याण काळे साहेबांचा, महाविकास आघाडींचा, महाविकास आघाडींचा.
याच्यातील
विजय असो. या बबन दादा, या लवकर.
या बबनराव,
बबन दादा चला लवकर, या एक फोटो.
जोरात बोला, जोरात बोला.
कुचे साहेबाकडे बी गेलतो, कुचे साहेब मध्ये हे आणा ते आणा. आजपर्यंत आमचं कोणतंच काम नाही झालं ना, कोणत्याच पार्टीने नाही केलं ना. मतदानाच्या टायमाला येत्या जात्या, आश्वासन देत्या, फक्त काम होऊ द्या, होऊन करून देऊ आम्ही तुमचं काम. आणि एकदा मतदान झालं, जे जात्या ते वापस कोणी येतच नाही.
बघा समस्या खातगाव येथील समस्या कशी आहे, आतापर्यंत भाजपवाल्याने फक्त या खातगावमध्ये व या पंचकृषीमध्ये फक्त रक्त शोषण केलं आणि मतदाराचा मतदान घेऊन फक्त स्वतःचा उल्लू सीधा केला. ही अशी भाजप पार्टी आहे. तर मी हमी देतो, मी महाविकास आघाडीचा प्रचार करतो डॉक्टर कल्याण काळे साहेब साहेबांचा आणि मी आम आदमी पार्टीचा तालुका अध्यक्ष. हे माझ्या माझ्याकडे जर तुम्ही आले, छोटी मोठी सेवा मी देऊ शकतो, हमी ना देऊ शकतो, ते बी फक्त भेटा आणि संपर्कात राहा. आणि ह्या ज्या व्यथा या सत्य तुम्ही मांडल्या, हे आम्हाला देखील याचं दुःख आहे.
ऐकून
ऐका आता बोला कोणी.
ते बोलायला उभे राहिले, त्यांचं पूर्ण ऐकून घेऊ द्या.
ऐका, तुम्ही तिकडे, मी काय म्हणतो, तुम्ही तिकडे
काय बोलू ऐका ना.
हा हा चला ना, आपण थांबून भाऊ
आघाडीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
विजय असो. विजय असो.
बाबासाहेबाचं पहिलं संविधान वाचवायचंय.
हे बघा, आपल्या आम्ही तुमच्यासारखी सेवक आहे.
अरे आपले हे संविधानाची तोडफोड करून राहिले, हे उद्या जय भीम बोलता नाही येणार आपल्याला, समजलं का तुम्हाला? याला चारशे पार त्याच्यासाठी पाहिजे, पण आपल्या त्या भाऊनी बोललोय चारशे पार.
हॅलो, आम्ही तुमच्या जातीचे, आम्ही काही परक्या जातीचे नाही. आणि मित्र, पोलीस बांधवांना मी विनंती करतो की जे इथं घोषणा देतात त्याचं मतदान मी चालत नाही, यांना ताबडतोब बाहेर काढा. तर मित्र, या पंचायत समितीचे माजी सभापती तर मी दोन या जिल्ह्याचे खासदारकीचे ज्यांच्यावर जिम्मेदारी आहे.